माझे नाव राहुल अमृता रसाळ, मुक्काम पोस्ट nigoj, तालुका parner, जिल्हा अहमदनगर. मी ॲग्री डिप्लोमा आहे आणि आत्ता मी 2006 पासून मी शेती पूर्ण वेळ देऊन मी पाहत आहे. माझे शिक्षण घेता घेता मी शेती पण पाहत आहे. माझ्या शेतीतले प्रयोग मी वेळोवेळी करत आहेत. तर हा 2015चा सुपर सोनाकाचा प्लॉट आहे. आत्ता हा 2015चा सुपर सोनाकाचा प्लॉट आहे. हा 9 बाय 5वरती बेंगलोर डॉगरेजवरती सुपर सोनाका ही ग्रॅफ्ट केली आहे. आणि याच्यामध्ये आम्ही डबल ड्रीप आणि तिसरी ड्रीप ही सबसर्फेस अंडरग्राऊंड ही अशा एक पद्धतीने 40 स्क्वेअर फुटाला म्हणजे 45 ते 40 स्क्वेअर फुटाला आम्ही जवळपास 40 स्क्वेअर फूट हे इरिगेटेड करत आहोत. पण याची डिप्थ आम्ही ही 9 ते 10 इंचाच्या खाली आम्ही इरिगेशन करणारं पाणी त्याची खोली आम्ही फक्त 9 ते 10 इंचापर्यंतच करत आहोत. त्याच्या खाली ते पाणी जाऊन देत नाही, कारण खाली आमच्या जमिनीमध्ये कॅल्शियमचा हा लेअर हा मोठ्या प्रमाणात आहे म्हणून आणि त्या मुळीला लागणारं ऑक्सिजन आणि त्या जीवनाला लागणारे ऑक्सिजन हे फक्त वरच्या 8 ते 9 इंचामध्येच अवेलेबल होतं. त्यामुळे आम्ही सबसर्फेस आणि डबल ड्रीप हे फक्त 9 इंचापर्यंतच इरिगेशन होईपर्यंत अशा पद्धतीने आम्ही ते आमचं इरिगेशन सिस्टीम आम्ही मेंटेन केली आहे. आणि 9 म्हणजे त्या झाडाला स्क्वेअर फूट एरिया तेवढा आपण कॅल्क्युलेट केला आहे, तेवढाच स्क्वेअर फूट एरिया आम्ही इरिगेशन करतो. म्हणजे पूर्ण क्षेत्रामध्ये त्या झाडाला रूट झोन हा तेवढा एरिया मिळेल याची काळजी करतो. आणि आम्ही स्लरी ही डिझॉल्व ऑक्सिजन देऊन आणि ऑर्गेनिक म्हणजे शेणाचा ह्युमसमध्ये रूपांतर करून म्हणजे इनऑर्गॅनिक बॅक्टेरियाने बायोगॅसमध्ये टाकून तो आम्ही तिथं शेणखत म्हणजे स्लरीमध्ये पुन्हा त्याच्यामध्ये हवेतला 21% असणारा ऑक्सिजन हा 6 मिलीग्रॅमपर्यंत आम्ही डिझॉल्व केला आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला तो ह्युमसचा रूपांतर इनऑर्गॅनिक क्लायमेटला ह्युमसचं रूपांतर हा फर्मेंटर टँकमध्ये टाकल्यामुळं तिथं आम्हाला त्याच्यामध्ये 6 मिलीग्रॅम डिझॉल्व ऑक्सिजन झाला आणि त्यामध्ये जीवाणूंची वाढ ही सगळ्यात जास्त आम्हाला तिथं आमच्या ॲनालिसिस रिपोर्टला आम्हाला बघायला भेटली. आणि स्लरी टाकल्यानंतर आम्हाला दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी झाडाला पण एक प्रकारची चमक आणि शायनिंग ही बघायला मिळत आहे. आणि गेल्या 5 ते 6 वर्षापूर्वीचा आमचा जमिनीतला असणारा organic carbon हा 0.4% होता. आत्ताचा organic carbon आमचा 1.6% आहे. त्याच्यामुळे आमची पाण्यामध्ये बचत झाली. आमचा organic carbon वाढल्यामुळे आमची जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी ही वाढली आहे. म्हणजे आम्ही आता सबसर्फेसला 3300 लिटर पाणी हे आम्ही अल्टरनेट डे देत आहोत. म्हणजे फक्त 1500 लिटर आमच्या अख्ख्या उन्हाळ्यामध्ये ही अशा पद्धतीने आमची काडीची निर्मिती झाली आहे. आणि एवढ्या कमी पाण्यामध्ये आमचा स्लरी आमची असणारी एका ओळीला 3 ड्रिप लाईन यामुळे आम्हाला त्याचा फायदा झाला आहे. आमच्या ड्रिपचा डिस्चार्ज 40 mm दोन ड्रिपरमधलं अंतर आहे, म्हणजे 1.25 फूट, आणि एका ड्रिपरचा डिस्चार्ज हा 1.6 लिटर आहे. म्हणजे आमचा एक सिंगल लॅटर 3300 लिटर डिस्चार्ज आम्हाला देत आहेत. आणि ही मधली लॅटर आम्ही जानेवारी ते जूनपर्यंत ह्या दोन ओळीच्या सेंटरला असणारी ड्रिप ही वापर करत आहोत. आणि जून ते डिसेंबर ह्या बेडवरच्या असणाऱ्या लॅटर ह्या आम्ही यूज करत आहोत. कारण पाऊस जर झाला तर वापसा कंडिशन लवकर यावी म्हणून आम्ही बेडवरची लॅटर यूज करतो. आणि उन्हाळ्यामध्ये पाणी पूर्ण शॉर्टेज असतं म्हणून आम्ही ते 6 महिने ही मधली ड्रीप ही आम्ही यूज करत आहोत. म्हणजे त्यामुळे आम्हाला झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती आणि टनेज हे मिळण्यास आम्हाला मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे. आणि पाणी फक्त म्हणजे 1500 लिटरमध्ये आम्हाला पूर्ण प्रकारे काडी तयार आमची झाली आहे. आमचं हे 1500 लिटर पर डे पाणी हे आम्ही साधारणपैकी बागेला पाणी उतरल्यापासून म्हणजे 90 दिवसापासूनच्या पुढे आम्ही एवढं पाणी मेंटेन करतो. म्हणजे जानेवारीपासून तर जूनपर्यंत, म्हणजे फक्त आमची ऑक्टोबर छाटणीसुद्धा एवढ्या कमी पाण्यामध्ये आम्ही ऑक्टोबर छाटणीसुद्धा घेत आहोत. आणि आज काडी आमची साधारणपैकी 15 ते 16 पानं आमच्या काडीला तयार झाली आहे आणि काडीला मॅच्युरिटी पण आली आहे. असे गेले आम्ही 2006 पासून आम्ही करत आहोत. एवढ्या कमी इरिगेशन सिस्टीममध्ये आम्हाला 16 टन आमची सुपर सोनाका ही डीजे एक्सपोर्टरला आम्ही ह्या वर्षी एक्सपोर्ट केली आहे. ह्या वर्षी आम्हाला 71 रुपये रेट आम्हाला सुपर सोनाका, ताशी गणेश ह्या व्हरायटीला आम्हाला DJ एक्सपोर्टरनी दिले आहेत. आणि आज आमचं पर एकर एक्सपोर्ट ही 16 टन होत आहे रेसिड्यू फ्री माल आणि 2 टन हा आमचा लोकल डोमेस्टिक मार्केटसाठी आम्ही तो माल राहतो. म्हणजे आमचे 18 टन पर एकर माल ही एक्सपोर्ट होत आहे. आणि आत्ता माझे द्राक्षाचं टोटल क्षेत्र हे 16 एकर आहे. सगळ्या 16 एकरला पूर्ण सबसर्फेस ही आम्ही ऑलरेडी इन्स्टॉल केलेले आहे आणि सगळ्याचा वापर आम्ही त्या पद्धतीने करत आहोत. म्हणजे आमच्याकडं असणारे हे कमी पाणी त्याच्यामध्ये आम्हाला त्याचा वापर आणि त्याचे फायदे हे आम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला भेटले आहे. मला एकरी एक्सपोर्ट आमचा हा गेले 10 वर्ष होत असल्यामुळे आम्हाला एक्सपोर्टचे रेसिड्यू फ्रीचे रेट चांगले मिळले आहे. आम्हाला एकरी 9 ते 10 लाख रुपये आमचे एकरी हा आम्हाला उत्पन्न मिळत आहे. आणि आयडियल फाउंडेशनचे गोरडे साहेब आणि बिबवे साहेब हे आम्हाला वेळोवेळी प्लॉटमध्ये येऊन आम्हाला म्हणजे सहकार्य आणि इन्फॉर्मेशन आम्हाला देत आहेत.